Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी सकाळी उठले, घरातील सर्व कामं केली, डिकेला टिफिन बनवून दिला आणि मी रेडी झाले ऑफिसला जाण्यासाठी. तर मी आज डिकेला टिफिनमध्ये बनवून दिलेलं राईस आणि अंड्याची भुर्जी आणि मी माझ्या टिफिनसाठी बनवलेली बीन्सची भाजी आणि मी नेलेला राईस. मला सकाळी टाईम नाही भेटला व्हिडिओ शूट करण्यासाठी, म्हणून मी माझा टिफिनचा व्हिडिओ शूट नाही केला, बट मी राईस आणि हेच नेलेलं. नंतर मी काही गडबडीत पोचले ऑफिसला. ऑफिसला जाताना मला रोडवरती इतकं ट्राफिक लागलेलं की मला आज ऑफिसला जायला 2.5 तास लागले. यायला 2.5 तास, जायला 2.5 तास. जातानाही ट्रॅफिक होतं, येतानाही ट्रॅफिक होतं. दोन्ही साईडने मला आज ट्रॅफिक लागलेलं. आणि फायनली हे ट्रॅफिक क्रॉस करून मी पोचले ऑफिसला. ऑफिसला पोचल्यावर चालता चालता माझ्या पावलांना प्रश्न पडला, चालून चालून तुझे पाऊल थकणार तर नाहीत ना? तर मग माझ्या मनाने उत्तर दिलं, तुझे मन थकणार नाही ना तोपर्यंत तुझं पाऊल थांबणार नाहीत. त्यामुळे तुझं मन थकून नको देऊस, तुझे पावलं आपोआप चालत राहते. आणि हे तुमच्यासाठी ॲप्लिकेबल होतं. नंतर मी ऑफिसला गेल्यावर केला नाश्ता. तर नाश्त्यामध्ये मी खाल्लेली इडली. इडली खाऊन झाल्यानंतर मी माझं काम स्टार्ट केलं. काम संपवून मी नंतर केलं लंच. लंचमध्ये मी खाल्लेलं राईस आणि बीन्सची भाजी, जसं तुम्हाला सांगितलं. काम संपवून मी आले घरी. आज बसमध्येही खूप जास्त गर्दी होती. बसमध्येही उभं राहायलाही जागा नव्हती. एवढं सगळं जास्त ट्रॅफिक रोडवरही होतं आणि बसमध्येही खूप जास्त गर्दी होती. तर लेडीज ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कंटिन्युअसली कामं करत असते आणि ती असं येता जाताना ट्रॅफिकलाही फेस करते, प्लसमध्ये तिला बसमध्येही बसायला जागा भेटत नाही. तर तुम्ही आपल्या घरातील लेडीजची ही रिस्पेक्ट केली पाहिजे की ती सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्या संसारासाठी काम करत असते. नंतर आम्ही घेतलं पाणी पिण्यासाठी एक जार, तांब्याचा आहे तो. घरी आल्यावर मी केला स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये केलेलं स्प्राऊट. जेवण झाल्यानंतर मी घरातील बाकीची कामं आवरून घेतली आणि नंतर व्हिडिओ एडिट केला.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.